नागनाथ नगर मजरेवाडी मध्ये ऐन उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्यासाठी महिला वर्गाची वणवण भटकंती. सध्या उन्हाळ्याचे दिवस सोलापूरकरांच्या नशिबी आलेला नेहमीचाच प्रश्न म्हणजे पिण्याचे पाणी. एकीकडे महापालिका दुहेरी पाईपलाईन टाकून दररोज पाणी पुरवठा देण्याचे गाजर सोलापूरकरांना वेळोवेळी देत आलेला आहे. गाजराची पुंगी सोलापूरकरांच्या माथी मारून महापालिका स्वतःचीच पाठ थोपटवून घेत आहे.
या ठिकाणी नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. ऐन उन्हाळ्यामध्ये नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी या ठिकाणी भटकंती करावी लागत आहे. भरपूर नागरिकांना इथे त्रास आहे. यामध्ये महिला वर्गांना भरपूर त्रास होत आहे. त्यानिमित्ताने आज आम्ही येथे त्या महिलांची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहोत. या भागातील पाणी पुरवठा जो आहे महापालिकेमार्फत होतो, ते काही ठिकाणापर्यंत नळ आलेले आहेत आणि काही ठिकाणी टँकरने पाणी पुरवठा होतो. पण तो टँकर फक्त ठराविक काही ठिकाणी उभा करून तिथं पाणी पुरवठा केला जातो आणि ह्या भागाला पाण्यापासून वंचित ठेवलं जातं. हा महापालिकेचा न्याय म्हणायचा का अन्याय म्हणायचा, हा भला मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. नागरिकांमधून आज आम्ही ह्या ठिकाणी त्यांची समस्या जाणून घेण्यासाठी आलेलो असताना या ठिकाणी आम्ही पाणी पुरवठ्याचे संजय कोळी यांना फोन केला असता त्यांनी आम्हाला समाधानकारक उत्तरं दिलेली नाहीत, टाळाटाळीची उत्तरं दिलेली आहेत आणि आपली जबाबदारी झटकून टाकण्याचा ते प्रयत्न करत आहेत असे निदर्शनास आलेले आहे. याच्या अनुषंगाने आम्ही काही ठिकाणी इथं आम्ही पाहणी केलेली आहे. खरोखरच नागरिकांना पाण्यासाठी फार त्रास होत आहे. यातूनच आपण जाणून घेऊन या की या ठिकाणी जे महिला वर्ग आहेत त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत.
पानी का हमना बहुत तकलीफ है, दूर दूर से लाना पड़ रहा है। जरा पानी का हमने क्या तो करो जरा व्यवस्था, टैंकर करो हमना। उधर उधर लास्ट नंबर में क्या भी नहीं है, पानी नहीं है, दूर दूर से ला रहे हैं हमें पानी। जरा हमारे पानी का व्यवस्था करो, हमारे को बहुत परेशान हो रहा है पानी का हमना।
हाँ, पानी की परेशानी है, दूर दूर से लाके जाना पानी।
है, उतना होता नहीं पानी।
टैंकर है, थोड़ा है बस।
पानी बस नहीं आ रहा।
अभी आप कितने दिन से यहाँ पर रहते? अभी टैंकर का पानी पुरवठा जो होता है वो तुम्हारे नजदीक तक आता है क्या, घर तक?
नहीं आता, आंगन में नहीं आता।
हाँ, नहीं आता, तो अभी
आता
किसके आता, किसके नहीं आता,
तकलीफ हो रहा है.
किसके आता, किसके नहीं आता।
ऐसा नहीं हो.
अच्छा, तो अभी
जिसके आने लगा आता और नहीं आने लगा नहीं आता.
हाँ, नहीं आता।
रमजान का महीना चालू हो रहा है, तो उसके अंदर पानी का बहुत बड़ा आप लोग को प्रॉब्लम है तुम्हारे को.
हाँ।
तो तुम यहाँ के साहब लोग को कांटेक्ट करेंगे, यहाँ के जो पानी पुरवठा के अधिकारी लोग कभी बात करें क्या?
नहीं होना, लोका होना, वो होना कर को ऐसा बोल ले।
उड़वा उड़ी की उत्तर दे रहे, जवाबदारी झटक रहे हैं
हाँ, हाँ, ऐसा बोल रहे हैं।
तुम क्या बोलते हो?
अब किसका नहीं चलो भरे, अब हमें दूर से धूप में लेकर जाते तो बोलने का तुम्हारे कने रहते
बोलो तो पानी का व्यवस्था, पानी में
तो आपको पड़ेगा.
टैंकर तो नहीं आता.
क्या है?
हमें रहते इनके नगीच है, हमारे संगे के दूर है है औरत नहीं घर में नहीं, हमने दूर होता, हमें बोल रहे उनको नगीच है, उन्होंने नहीं बोल
उनको है, हमना दूर है, हमें बोलने वाले अभी। हमें
घड़े उठा को लाना बोले तो अर्धा घर से नहीं होता, रोजे के महीने में रोजा रह के कहाँ से होने होना।
या ठिकाणी काही महिला अशा आहेत,
कौन आतू है, कौन अपंग है, कौन कैसे है।
अधू अपंग महिला आहेत, काही प्रेग्नंट लेडीज आहेत, त्यांना पाण्यासाठी फार मोठा त्रास इथं सहन करावा लागत आहे.
हाँ, सो ऐसे ही और किसका पेट दुखता, किसके पैरा में आतो है, कौन कमर में आतो है, कौन बुढ़िया इंसान है, किसको खड़े नहीं उठाना।
माझी आयुक्त साहेबांना या ठिकाणी विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी पाण्याचा टँकर उपलब्ध करून येणाऱ्या रमजानच्या काळामध्ये लोकांना, नागरिकांना इथं पाण्यासाठी एक पर्याय म्हणून इथं टँकर पाठवावा अशी नागरिकांमार्फत आणि आमच्या न्यूज चॅनलमार्फत आयुक्तांना आम्ही विनंती करत आहोत.
आदमी कामा कर को आपको पानी लाना।
धन्यवाद.